नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपुरुज नाका, येवला. शासनाकडील शंभर दिवसांच्या सात कलमी कृती कार्यक्रमांतर्गत येवला कृषी उत्पन्न बाजार समिती स्वच्छता मोहिमेला सुरुवात करण्यात आली असून यावेळी बाजार समितीचे सभापती, उपसभापती, संचालक मंडळांसह व्यापारी, माथाडी, मापारी, बाजार समिती कर्मचारी तसेच शेतकरी बंधू उपस्थित होते.
शासनाच्या शंभर दिवसाच्या स्वच्छता कार्यक्रमाला आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीने सुरुवात केली.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विद्यमानाने मापारी असतील, हमाल असतील, व्यापारी असोसिएशनचे सर्व सदस्य असतील, या सर्वांच्या वतीने शासनाच्या शंभर दिवसाच्या साफसफाईच्या या कार्यक्रमाअंतर्गत, सात कलमी कर कार्यक्रमाअंतर्गत आज या मार्केटमध्ये साफसफाईचा कार्यक्रम अतिशय जोमाने व त्या ठिकाणी हमाल, मापारी, व्यापारी, सर्व मार्केटचे सर्व संचालक यांनी सहभाग घेतला. अतिशय चांगलं काम या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
आपण महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसाचा जो सात कलमी कृती कार्यक्रम आहे त्या अंतर्गत सर्वप्रथम स्वच्छता मोहीम राबविणे. तर शासनाच्या विविध कार्यालयात ही मोहीम सुरू झालेली असतानाच आपल्या येवला तालुक्यातील येवला कृषी उत्पन्न बाजार समितीने पुढाकार घेऊन स्वच्छता अभियानाचे आज आयोजन केले. आजच्या ह्या स्वच्छता अभियान कार्यक्रमासाठी बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, सभापती व इतर आपले संपर्क कार्यालयाचे लोखंडे साहेब व इतर राजकीय अधिकारी, कर्मचारी, राजकीय मंडळी यांनी देखील सहभाग घेतलेला आहे. तसेच बाजार समितीचे कर्मचारी, हमाल, मापाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आजपासून आपण जो स्वच्छताचा कार्यक्रम राबवला आहे तो निश्चितच यशस्वीपणे आपण पूर्वीचं आणि आताचा बदल निश्चितच दिसून येईल अशी मी शासनाच्या वतीने आशा बाळगतो आणि हा कार्यक्रम यशस्वी होईल अशी मी बाजार समितीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.